आपले जे सण आहेत, जे सण आपण साजरे करतो, त्या प्रत्येक सणामागे काहीतरी शिकवण असते. सध्या Holi रंगपंचमीचं वातावरण सगळीकडे आहे आणि हा उत्सव फक्त रंगांचा उत्सव नाहीये, तर जीवनाकडे बघण्याचा एक नवा दृष्टिकोन हा सण आपल्याला देतो. आता कुठले असे Life lessons आहेत जे या सणामागे लपलेले आहेत ते आज आपण बघणार आहोत, ते आपण समजून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पहिला लाईफ लेसन, नकारात्मकता जाळा आणि नवीन सुरुवात करा. Let go of negativity and start fresh. होळीच्या दिवशी होलिका दहन केलं जातं. हिरण्यकश्यपूचा अहंकार, होलिकेची कपटनीती आणि प्रल्हादाची भक्ती या सगळ्यातून एकच शिकायला मिळतं की वाईट शक्ती कितीही मोठ्या असल्या तरी जिंकतं शेवटी ते सत्यच आणि सकारात्मकता. चांगल्या विचारांसमोर वाईट प्रवृत्ती टिकूच शकत नाही. तर यातून कुठला जीवनधडा आपण शिकतो, तर आपल्या आयुष्यातही अनेक नकारात्मक गोष्टी असतात, अनेक वाईट सवयी असतात, जसं की आळस, वेळेचा अपव्यय, ओव्हर थिंकिंग, भरपूर काही. काही अशी लोकं असतात जी आपल्याला मागे खेचत असतात, काही विचार असतात, नकारात्मकता असेल, भीती, न्यूनगंड. तर Holi आपल्याला शिकवते की ह्या सर्व गोष्टी होलिकेसारख्या जाळून टाका आणि जीवनाला नवीन सुरुवात द्या. ज्या गोष्टी तुमच्या ग्रोथमध्ये अडथळा आणतायत त्या सगळ्या सोडून द्या. हे सगळं ऐकून आपण विचार करू, आपण ठरवू सुद्धा, पण कृती करणं सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. त्यामुळे एक टिप तुम्हाला देते, स्वतःसाठी एक let go list बनवा. ज्या ज्या गोष्टी तुमच्या आयुष्यात नको आहेत तुम्हाला त्या लिहा आणि त्यांना हळूहळू सोडण्याचा संकल्प करा. दुसरा लाईफ लेसन, जीवनात सर्व रंग स्वीकारा. Embrace all colours of life. Holi हा रंगांचा सण आहे. वेगवेगळ्या रंगांमध्ये वेगवेगळ्या भावना असतात. आयुष्य सुद्धा अशाच वेगवेगळ्या रंगांनी भरलेलं आहे. सुख दुःख, यश अपयश, आशा निराशा, आयुष्याचा प्रत्येक रंग स्वीकारणं महत्वाचं आहे. अनेक लोक फक्त चांगले दिवस, यश, आनंद हवा आयुष्यात अशी अपेक्षा करतात, पण खरं बघायला गेलं तर दुःखाशिवाय सुखाची खरी किंमत कळत नाही आणि अपयशाशिवाय यशाची सुद्धा चव कळत नाही. त्यामुळे कम्फर्ट झोनमध्ये राहणं सोडा, नवीन गोष्टी शिकत राहा, नवीन अनुभव घेत राहा. यासाठी मी तुम्हाला सांगेल की यावर्षी स्वतःला एका नव्या रंगाने रंगवा, म्हणजेच एक नवीन गोष्ट शिका. जसं की नवीन एखादा कोर्स असेल तो तुम्हाला करायचा असेल, कुठली तरी नवीन सवय तुम्हाला लावायची असेल किंवा कुठला नवा एक्सपिरियन्स घेऊन बघायचा असेल, तर हे सगळं तुम्ही करून बघू शकतात. तर मला असं वाटतं जीवनात रंग भरायचा हाच खरा मार्ग आहे की नवीन गोष्टी शिकत राहणं.
एकाच रंगात अडकायचं नाही, नवनवीन गोष्टी शिकत राहायच्या, वेगवेगळे अनुभव घेत राहायचे, बदल स्वीकारत नेहमी पुढे जात राहायचं. तिसरा लाईफ लेसन, क्षमा करा आणि मन मोकळं ठेवा. Forgive and let go of grudges. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की Holi हा सण जुन्या भांडणांना संपवण्याचा सण आहे. राग, मत्सर, अहंकार जे काही असेल ते धुवून टाकण्याचा हा दिवस आहे. ह्या दिवशी सगळे भूतकाळात जे काही झालं असेल, भांडणं असतील, वाद असतील कोणासोबत, ते सगळं विसरून एकमेकांना रंग लावतात, गोडाधोडाचं बनवून ते खातात आणि हा सण अगदी उत्साहाने साजरा करतात. आपण अनेकदा कुठल्या तरी गोष्टीचा राग मनात धरून ठेवतो किंवा पास्ट कॉन्फ्लिक्ट मनात बाळगून असतो, पण खरं तर हीच नकारात्मकता आपल्याला खऱ्या आनंदापासून लांब ठेवते. यावर उपाय म्हणजे क्षमा करायला शिकणं, दुसऱ्यांसाठी नाही तर स्वतःसाठी, कारण यातून मनाची शांती आपल्यालाच मिळणार असते. जोपर्यंत आपण जुन्या वाईट आठवणी किंवा गैरसमज बाजूला ठेवणार नाही तोपर्यंत आपलं मन मोकळं होणार नाही. ज्यांच्याशी आपले वाद आहेत त्यांना माफ करा, नव्या सकारात्मक ऊर्जेसाठी आयुष्यात जागा करा. यंदाची Holi अशी साजरी करा जी तुमचं मनही मोकळं करेल, तुमचं हसू अधिक गडद करेल आणि तुमचं आयुष्य आणखीन रंगीत करेल. जुने दुःख, भीती, राग सगळं जाळून टाका. नव्या स्वप्नांसाठी, नव्या संधींसाठी आणि नव्या आनंदासाठी स्वतःला रंगवा. मला खात्री आहे की आपण सगळेच हे 3 Life lessons नक्की फॉलो करू आणि आपल्या आयुष्यात नवे रंग भरण्याचा प्रयत्न करू. चला तर मग पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओत. त्याआधी हा व्हिडिओ कसा वाटला हे लाईक व कमेंटद्वारे नक्की कळवा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला Subscribe नक्की करा. धन्यवाद.